डहाणू तालुक्यातील कासा व गंजाड भागातील माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंचांसह शेकडो ग्रामपंचायत सदस्यांनी शुक्रवारी शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये उबाठा, राष्ट्रवादी पवार गट, बहुजन विकास आघाडी, मनसे कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. गेल्या अनेक महिन्यांपासून पालघर जिल्ह्यातील विविध पक्षातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत सातत्याने पक्षप्रवेश होत असून शुक्रवारी कासा भागातील उबाठाचे माजी पंचायत समिती सदस्य सुभाष चौरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी पंचायत समिती सदस्य शैलेश हाडळ, ओसरविरा ग्रामपंचायत सरपंच नरेश कोरडा, धानिवरी ग्रामपंचायतीचे सरपंच शैलेश कोरडा, तर गंजाड ग्रामपंचायतचे माजी सरपंच अभिजित देसक, प्रभारी सरपंच कौशल कांबळी, उपसरपंच निकणे, ग्रामपंचायत उपसरपंच सुदाम मोरे यांसह विविध ग्रामपंचायतचे उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी पालघर जिल्हा संपर्क कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित व जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. पालघर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिवसेनेने जोरदार तयारी सुरू केली असून या पक्षप्रवेशांमुळे शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढत आहे. सदर पक्षप्रवेशाप्रसंगी शिवसेनेचे पालघर जिल्हाप्रमुख कुंदन संखे, पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित, माजी आमदार मनीषा निमकर, शिवसेनेचे प्रवक्ते केदार काळे, शिवसेना जिल्हा संघटिका वैदेही वाढाण यासह पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.